नमस्कार मित्रांनो, मराठी नोकरी यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी तुमचा लाडका विशाल काकोडे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तर मित्रांनो, नक्की शेअर करा. मित्रांनो, SSC CGL यांच्या अध्यक्षतेखाली विविध पदांसाठी जागा निघाल्या. मित्रांनो, एकूण जागा 17,727 जागा आहेत. मित्रांनो, हे फक्त SSC officer पदासाठी जागा आहेत. तर मित्रांनो, याची शैक्षणिक पात्रता तुम्हाला पदवीधर असणं गरजेचं आहे. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, याची सविस्तर PDF आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
बघू शकता मित्रांनो तुम्ही, SSC CGLच्या ऑफिसर पदासाठी जागा निघाल्यात. तर मित्रांनो, खाली स्क्रोल करूया. मित्रांनो, ही मित्रांनो डेट तुम्हाला 24/7/2024 पासून तर 24/7 पर्यंत शेवटची तारीख आहे. मित्रांनो, तुम्हाला फी फक्त 100 रुपये देण्यात आले. खाली आपण सविस्तरपणे बघणार आहोत. मित्रांनो, ही परीक्षा तुम्हाला दोन बेसमध्ये द्यायची आहे. तर मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने ही परीक्षा नक्कीच होणार आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता मित्रांनो, कॅम्प्युटर बेसने एक्झाम होणार आहे. तर मी सप्टेंबरमध्ये पहिली एक्झाम होणार, सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये. तर मित्रांनो, सेकंड जी एक्झाम आहे ती तुमची डिसेंबरमध्ये होऊ शकते, म्हणजे याच वर्षामध्ये तुमची एक्झाम होऊ शकते. मित्रांनो, बी आणि सीच्या पोस्ट आहेत, म्हणजे ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशनच्या लेवलच्या ह्या जागा आहेत. तर खाली स्क्रोल करूया मित्रांनो, तुम्हाला सविस्तरपणे नक्कीच तुम्हाला सर्व माहिती मी देणार आहे. मित्रांनो, एवढी तर माहिती देण्यात येणार नाही. तर तुमची एज लिमिट मित्रांनो 20 पासून तर 30 वर्षपर्यंत नक्कीच असलं पाहिजे. खाली स्क्रोल करूया मित्रांनो. तुमची शैक्षणिक पात्रता तुम्हाला पदवीधर असणं गरजेचं आहे. खाली स्क्रोल करूया मित्रांनो. काही जर ह्याची जर तुम्हाला PDF लागणार असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देण्यात येणार. मित्रांनो, वॅकेन्सी मित्रांनो भरपूर आहे, 17,727, खूप मोठी संधी देण्यात आली आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि इतर मित्रांनो नक्की शेअर करा. मित्रांनो, खाली स्क्रोल करूया, काय असेल ते माहिती नक्कीच तुम्हाला देतो. मित्रांनो, तुमची सिटीजन इंडिया, नेपाळ आणि भूतानमध्ये असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, भरपूर जागा आहेत. मित्रांनो, तुम्ही याची संधी नक्कीच घेऊ शकतात. चला मित्रांनो, खाली स्क्रोल करूया. मित्रांनो, वय वगैरे तुम्ही नक्कीच बघू शकता, तुम्हाला PDF नक्कीच बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, खालीच आपण काहीतरी माहिती घेऊया. तर मित्रांनो, खूप मोठे पेज आहेत, 109 पेज आहेत, तर एवढी आपण काही माहिती देणार नाहीत. तर खाली स्क्रोल जे जे मेन मेन असेल ती माहिती देणार आहेत. तर मित्रांनो, याची PDF आपली खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देणार आहे. खाली स्क्रोल करतोय मित्रांनो. मित्रांनो, एवढी काही माहिती दिली नाही. तर मित्रांनो, काही असेल माहिती तर आपल्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपले PDF नक्कीच देण्यात येणार आहे. चला मित्रांनो, तुमचं बॅचलर वगैरे असणं, 12वी असणं गरजेचं आहे. मित्रांनो, कुठल्या पदाला कोणतं शिक्षण लागणार आहे ते नक्कीच तुम्हाला खाली दिसणार आहे. तर मित्रांनो, PDF तुम्ही डाउनलोड करा आणि तुमच्या काय असेल ते नक्कीच बघू शकता.
मित्रांनो, तुम्हाला असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय सियाराम.